नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 15 डिसेंबर 2024 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे 19,360 क्विंटल, तर बाजारभाव भेटले आहे जुन्या कांद्याला कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 70 रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 38 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, बटाटा 8269 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 32 रुपये इतका. लसूण 1417 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 120 रुपये ते जास्तीत जास्त 300 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आले 489 क्विंटल आले आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 300 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.